आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध सणासमारंभाला मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. पितृपक्ष संपला की अश्विन महिन्याच्या सुरुवातीलाच अश्विन नवरात्र सुरू होते. हिंदू धर्मात अश्विन नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्र असतात. एक नवरात्री चैत्र महिन्यात असते, तर शारदीय नवरात्री जी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. इतर 2 नवरात्री ह्या गुप्त स्वरूपात असतात. तर बघा, बऱ्याच घरात एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे एकाच ठिकाणी घट बसवला जातो किंवा मग आपले देव किंवा टाक मोठ्या घरी किंवा मग सासरी असतात, तर अशा वेळेस आपण घट बसवू शकत नाही. तर अशा वेळेस आपण देवीची सेवा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची हे आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत ही साजरी केली जाते. तर घरोघरी घटस्थापना होत असते, परंतु ज्यांच्या घरी घटस्थापना होत नाही त्यांनी पूजा मांडणी योग्य पद्धतीने कशी करायची आपण आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. तर चला, या पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते अगोदर बघूया. नमस्कार, मी वैशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते वैशूज कॉर्नरमध्ये. तर सर्वात प्रथम पूजा मांडणीसाठी काय काय लागतं ते बघूया. तर इथे मी देवीचा एक फोटो घेतलेला आहे. फोटो हा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती लागणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यात देवीचा टाक, देवीची मूर्ती किंवा एखादा कॉईन असेल चांदीचा देवीचा, तुम्ही तोही घेतला तरी चालेल. इथे मी श्रीयंत्र घेतलेलं आहे, हळदी कुंकू घेतलेले आहे, कमळगट्ट्याची माळ घेतलेली आहे, पाणी, पंचामृत आणि अखंड दिवा लावण्यासाठी इथे दिवा घेतलेला आहे. आरतीसाठी तुपाचा दिवा घेतलेला आहे. आणि आपण इथे कलश मांडणी करणार आहेत. आपण घट नाही बसवणार. कलश मांडणीसाठी इथे मी एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, सुपारी, नाणं, रंगीत अक्षदा, नारळ, फुलं, खाऊची पानं आणि पाणी घेतलेलं आहे. तर आता जिथे आपण पूजा मांडणी करणार आहे तिथे मी सर्वात आधी स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकावर हळदी कुंकू अर्पण करून घेणार आहे. घराची स्वच्छता करून घेतलेली आहे. आपण जिथे घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी स्वस्तिक काढत आहे आणि तुम्हाला जसं सजवता येईल तसं तुम्ही घटस्थापनेच्या वेळेस नक्की सजावट करायची आहे. स्वस्तिक काढून झाल्यावर त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि याच्यावरती चौरंग ठेवून घ्यायचा आहे. चौरंगही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. चौरंगाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि रांगोळीवरतीही हळदी कुंकू वाहून घेणार आहोत.
आता चौरंगावरती आपण असा लाल कपडा अंथरून घेणार आहे आणि त्यावर एक छोटासा पाट ठेवून घेणार आहे. त्याच्यावरती मी देवीचा फोटो ठेवणार आहे. त्यानंतर या पाटावर थोड्याशा अक्षदा टाकून त्यावर पानाचा विडा ठेवायचा आहे आणि पानाच्या विड्यावर आपल्याला देवांची स्थापना करायची आहे. तर इथे बघा, चौरंगावरती मी तांदळाचं आसन देऊन त्याच्यावरती कुलदेवतेचा फोटो ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला विड्याच्या पानांवर देवांची स्थापना करायची आहे. तर नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी आपल्या देवघरातील देव स्वच्छ करून त्यांचीही स्थापना आपण विड्याच्या पानावर करून घ्यायची आहे. यानंतर 9 दिवस देव हलवले जात नाही आणि त्यांची पूजाही केली जात नाही, फक्त दिवा लावला जातो आणि धूप अगरबत्ती लावली जाते. तर आता आपण गणेश स्थापना करणार आहोत. त्यासाठी पाटावर आपण अक्षदा ठेवले आहे, त्याच्यावरती पानाचा विडा ठेवलेला आहे. आता या अक्षदांवरती आपल्याला देवांची मांडणी करायची आहे. तर आता आपण पाणी आणि पंचामृताने गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करून घेणार आहे आणि त्याचप्रमाणे जसं आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवीच्या मूर्तीलाही अभिषेक करायचा आहे आणि श्रीयंत्रालाही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी 5 पळी आधी गणपती बाप्पांना 5 पळी शुद्ध पाण्याने अभिषेक घालणार आहे आणि त्याच्यानंतर परत 5 पळी पंचामृताने अभिषेक घालणार आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालून घेणार आहे आणि गणपती बाप्पांची विड्याच्या पानावर स्थापना करणार आहे. तर याचप्रमाणे आपल्याला देवीचाही अभिषेक करायचा आहे. पहिले 5 पळी पाणी, नंतर पंचामृत आणि नंतर शुद्ध स्वच्छ पाण्याने आपल्याला देवीचं स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर श्रीयंत्राचाही अभिषेक आपल्याला असाच करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण अखंड दिवा लावणार आहोत. तर त्यासाठी मी पाटावर स्वस्तिक काढून घेणार आहे आणि त्याच्यावरती आपण अखंड दिवा ठेवणार आहोत. नवरात्रीमध्ये अखंड दिवा खूप महत्त्वाचा असतो. तर अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करायचा आहे आणि 9 दिवस तो असाच चालू ठेवायचा आहे. अखंड दिव्याचा डिटेल व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो अवश्य पहा. यानंतर आपण दिवा लावून घेऊयात. त्यानंतर दीपपूजन करून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. 9 दिवस हा दिवा अखंड असाच तेवत ठेवायचा आहे.
आता आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तसेच देवीच्या मूर्तीलाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून देवीच्या फोटोलाही आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्यालाही आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून फुलं अर्पण करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर आपण कलश स्थापना करणार आहे. तर कलश स्थापना करण्याच्या आधी आपल्याला तांदळाने अष्टदल कमल काढून घ्यायचे आहे. अष्टदल कमल कसे काढायचे याचाही व्हिडिओ चॅनलवर आहे, तर तोही तुम्ही बघू शकता. नाहीतर मी असं काढते अशा प्रकारे तुम्ही अष्टदल कमल काढू शकता. तर अष्टदल कमल काढताना त्याच्या रेषा ह्या आतल्या साईडने अशा ओढायच्या आहे आणि अशा प्रकारे अष्टदल कमल काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला कलशावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे.
त्याच्यानंतर आपल्याला कलशाला लाल
पिवळा धागा हा 9 वेळेस किंवा 7 वेळेस गुंडाळायचा आहे आणि हा कलश आपल्याला अष्टदल कमल काढले आहे त्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्या कलशामध्ये आपल्याला पाणी, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती खाऊचे 5 किंवा 9 पाने ठेवून आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कलश मांडणी करणार आहे. तर आपण इथे घट बसवणार नाही आहेत, आपण इथे कुलदैवतेच्या नावाने कलश मांडणी करणार आहे. तर तुमच्या देवघरात जर कलश नसेल तर तुम्ही हा कलश 9 दिवसांनंतर म्हणजे नवरात्र संपल्याच्या नंतर तुम्ही हा कलश आपल्या देवघरातही याची मांडणी करू शकता. पण आत्ता एकदा जेव्हा तुम्ही हा कलश मांडणार आहे तो तर 9 दिवस होईपर्यंत तुम्ही याला हात लावायचा नाही किंवा हा कलश तुम्हाला हलवायचा नाही. तर दोरा बांधून झाल्याच्या नंतर आपल्याला कलशात पाणी घालून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा सुपारी नाणं अर्पण करायचं आहे. खाऊची पानं ठेवून नारळ ठेवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या घरी जर घट बसवत नसाल तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेची अशा प्रकारे पूजा मांडणी करू शकता. तर इथं बघा मी खाऊची पानं अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे. आणि कलश मांडणी करताना आपल्याला 9 दिवस नारळ ठेवायचा आहे. त्याच्यामुळे नारळ हा आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून आपला नारळ हा ओलाच राहील. तर बघा मी आता 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि एखादं फूल अर्पण करणार आहे आणि त्याच्यावर नारळ ठेवून घेणार आहे.
कलशाचीही आपल्याला पूजा करून घ्यायचे आहे. कलशालाही आपण हळदी
कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. एखादं फुलही अर्पण करायचं आहे आणि याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे मी नैवेद्यामध्ये फळ घेतलेला आहे, पेढा घेतलेला आहे. तुम्ही खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी इथे आता देवीला नैवेद्य दाखवून घेणार आहे. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपल्याला धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही येत्या नवरात्रीमध्ये तुमच्या घरी कुलदेवतेची सेवा म्हणून अशी पूजा मांडणी करू शकता. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.